मान देऊन आपण इथं सर्वजण उपस्थित आहात. त्या आदरणीय ओमप्रकाशजी तापडिया, माझे मित्र अमर तापडिया, अजय तापडिया, संपूर्ण तापडिया कुटुंब, इथं उपस्थित भैया धर्माधिकारी शांतीलाल भाऊ जैन, जुगल किशोर काकाजी लोहिया, जयपाल लाहोटी, ओमप्रकाशजी तापडिया, ओमप्रकाशजी सारडा, डॉक्टर सूर्यकांतजी मुंडे, चेतन सोंदळे, राजेंद्रजी सोनी, उपस्थित मान्यवर नगरसेवक, परळी शहरातील सर्व व्यापारी आणि आज या उद्घाटनाला इथं उपस्थित मोठ्या संख्येनं असलेल्या माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण भावानो, मॅचिंगनं साडीला मॅच.